लायब्ररी सायन्सचे राष्ट्रीय प्राध्यापक डॉक्टर एस आर रंगनाथन ज्यांनी भारतात ग्रंथालय विकासाचं नेतृत्व केलं, त्यांच्या स्मरणार्थ बारा ऑगस्ट हा दिवस भारतात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच निमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथपाल दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध पुस्तकांचं वाचन केलं. आपल्या जीवनात वाचनाचं महत्त्व आणि वाचन केल्याने त्याची भविष्यात होणारी मदत याचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण व प्राध्यापिका स्नेहल म्हांगोरे यांनी केले. यावेळी प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसंच शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके, रोहिणी शिंदे व गणेश साखरे उपस्थित होते.